बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
प्रश्न मांडायला काय डोळ्यासमोर दिसते. आता पण एक जण अगदी नेत्याचा जवळचा माणूस कायम त्यांच्या उठण्या बसण्यात आहे. मला मुद्दाम ओरडून सांगायला लागला, काय रस्ता वाहून गेला, रस्ता वाहून गेला. अरे मी म्हणतो डॉल्बीला पैसे घेतोस? हा, कुणी बोलायचं हे?
बरोबर आहे. होय.
कुणी बोलायचं?
होय.
जो एकही पावती करत नाही त्यानं बोलायचं.
हां.
आज काय घरी ऐकून देतील? आता तू मला सांग ना, आता त्या देवाला हिसी नाही, काय देवाला भक्तच नाही हिसी नाही, पण आता त्या देवळात सांग एवढं उकडते, त्याच्या नावावर पदाधिकारी बसतात, यांचं ऑफिस इसीमध्ये, गाड्या इसीमध्ये, गाड्या नवीन, पैसा कोणाचा, रुबाब कोणाचा, बघतोयस ना, त्यातला प्रकार आहे रे हो. आता तुला मी सांगतो, भ्रष्टाचार व्हायला कारणीभूत तुला मी सांगतो ह्या वर्गणी एका दुसरा असलं तर मान्य आहे. हा, आणि प्रेमानं मागत नाही तो.
बरोबर आहे.
पहिले एकशे एकावन्न एकावन्न हजार पाचशे हे नाही. आता बघितलं नवं पावत्या एक लाख दोन लाख पाच लाख दहा डॉल्बीशिवाय काय मागत नाही आणि ते तुपाच्या डब्याशिवाय काय मागत नाही. काय चाललंय हे प्रसाद बिसाद ही?
बरोबर आहे.
हा, खिशातलं घालून करायचं असत्यात, मग पडायला फास्ट. नावं ठेवताना आपण क्लिअर पाहिजे. माझं म्हणणं काय, स्वतः क्लिअर असलं तर बोलावं, सा स्वतः जाऊन तिथं फाडाफाडी करत बसायचं आणि मग दुसऱ्याला नावं ठेवायचं. आत्ताचं काय झाले, तू भ्रष्टाचार कर आणि मला दे म्हणजे मी चांगला, हे चाललेलं आहे. आणि मला तर वाटतं आजकालचं हे जे चाललंय हे ने का नेते लोकांना आणि ह्यांना या वर्गणीनं माणूस बाहेर आलेला आहे. माप चांगली करायची इच्छा आहे, पण कोणीही करू का शकत नाही. आणि एक दोन आहेत का सांग कुणाला नाराज
नाही, कारण महालक्ष्मीचा विकास आराखडा व्हायला पाहिजे, महालक्ष्मी मंदिर चांगलं व्हायला पाहिजे, करवीर निवासिनी कर महालक्ष्मी.
सगळे महा काय महालक्ष्मी मंदिर.
मग ते तुम्ही म्हणला ते परवा रोडला वगैरे हे ड्रेनेज वगैरे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे, तुमचं योग्य होतं की हे.
अरे मी ते म्हणे महालक्ष्मीच का संपूर्ण कोल्हापूर माझं सुंदर व्हावं, दुबई व्हावं, माझं म्हणण्यात येतो काय, पण क्वालिटीने चांगलं व्हावं.
बरं, बरं.
त्यासाठी पहिले आपण हा लोकप्रतिनिधीला तुम्हाला ह्यासनी अधिकाऱ्यासनी कुठलाही त्रास देता कामा नाही ना. तुम्ही त्यांच्याकडे निस्वार्थानं कामं चांगली करून घ्या ना, आणि ती चुकत असली तर बोला. आज ह्या वर्गणीनं काय चाललंय हे? हा, आणि एक आहे का बारा महिने वर्गणी आहेत, वर्षातनं एक असली तर मान्य आहे. महाप्रसाद बारा महिने चालू आहे, आहेत का नाही? मग कुठली देणार कोण, तू मला सांग. आज दुसऱ्याला नावं ठेवताना आपण क्लिअर पाहिजे, हे माझं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.